नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमेचे काही खास उपाय आज आपण पाहणार आहोत. यंदा कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी असणार आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काहीही जमले नाही तरी एक काम न विसरता अवश्य करावं, कारण कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमा ही अत्यंत शुभ आणि लाभदायी मानली जाते. या दिवशी केलेल्या उपायाने आर्थिक समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात असं म्हटलं जातं. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मैत्रिणींनो. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी पौर्णिमा कि तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावानं ओळखली जाते. यंदा कार्तिक पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी असणार आहे. या दिवशी सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांपासून पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि सोळा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी समाप्त होईल. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे लावून ते विसर्जित केले जातात. दिवे दान करण्याची सुद्धा पद्धत या दिवशी असते. यालाच आपण दीपदान असं सुद्धा म्हणतो. तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीपासून साजरा केला जातो. अनेक ठिकाणी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली सुद्धा साजरी करण्यात येते बघा. पौराणिक कथेनुसार भगवान महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे या दिवशी सर्व देव गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करत होते अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचं महत्त्व अधिक आहे. आता आपण पाहूया की कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे काय. तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केलं जातं. आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचं दान करतात. शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्यामुळं पितृदोषापासून मुक्ती मिळते, म्हणून आपण या दिवशी दिवे दान करायचे आहेत. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याला अधिक महत्त्व असतं मैत्रिणींनो. कुंडलीतील यम, शनी, राहू किंवा केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवे दान करायला हवे असतात.
कार्तिक महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांच्या कोणत्याही अवतारासमोर आपण दिवा लावावा, यामुळं सर्व दानाचं फळ आपल्याला मिळू शकतं. मैत्रिणींनो, हा दिवा लावत असताना तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता दिव्याचं दान कसं करावं, तर मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्या मातीच्या दिव्यामध्ये तेल टाकून हा दिवा कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही लावू शकता. अनेक जण त्रिपुरातीच्या दिव्यांचे दान करतात बघा, ते सुद्धा केलं जाऊ शकतं. मात्र मंदिरामध्ये दिवा दान करत असताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये, तर तो सप्तधान्यावर किंवा तांदळावरच ठेवावा. शिवाय कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटा दिवा बनवायचा कणकेचा, आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून तो नदीत सोडावा. कार्तिक पौर्णिमेचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय जर आपण केले तर त्यामुळे आपल्याला सुखसंपत्तीबरोबरच मानसन्मानही मिळतो. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे ते आता आपण पाहूयात. मैत्रिणींनो, सर्वात पहिला उपाय तो म्हणजे आपण काय करायचं आहे बघा, तुळशीच्या झाडाची आपण नियमित तर पूजा करतच असतो, मात्र कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण तुळशी मातेला जल अर्पण करावं, तसंच कच्चं दूध अर्पण करावं आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. हे असं करणं अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं जातं. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जर तुम्ही जल अर्पण करत असाल किंवा दिवा लावत असाल तर यामुळे सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येण्यास म-, मदत मिळू शकते. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी स्तोत्र यांचं पठण करावं. शिवाय सायंकाळी जेव्हा आपण दीपदान करत असतो तेव्हा विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी स्तोत्राचं के पठण करावं आणि दीपदान केल्यानं जीवनामध्ये बघा आर्थिक समृद्धी येते असं सुद्धा मानलं जातं. यासोबतच भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. या व्यतिरिक्त या पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला तुम्ही जल अर्पण करणं अजिबात विसरू नका. सूर्यदेवाला आवर्जून तुम्ही जल अर्पण करा. मग का अर्पण करावं? कारण या दिवशी सूर्यदेवाला जल जल अर्पण करणाऱ्याला सौभाग्य प्राप्ती होते. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असं सुद्धा म्हटलं जातं. याबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात. तुम्हाला जर या समस्या भेडसावत असतील तर तुम्ही पुढील उपाय करू शकता.
तर त्यामुळे तुम्हाला या त्रासापासून निश्चितच मुक्ती मिळेल आणि आर्थिक प्रगतीसाठी हे उपाय तुमच्या नक्कीच उपयोगी पडतील. त्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आणि श्री दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून घ्यावा. हा दीप प्रज्वलित करून झाल्यानंतर ओम द्रा दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेली आहे. शिवाय या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप घालून तुम्ही घरामध्ये छोटंसं हवन करावं आणि काळे तीळ तुम्ही दानसुद्धा करू शकता. या उपायामुळे काय होतं तर आपली कर्जातून नक्कीच मुक्ती मिळू शकते, आपली मुक्ती होते आणि असं मानलं जातं. शिवाय त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी देवी लक्ष्मीचं पूजन करणं खूप महत्त्वाचं असतं. लक्ष्मीचं पूजन कसं करावं तर तुळशीची पाने वापरून हा उपाय कर्जमुक्तीसाठी आणि धनवृद्धीसाठी उपाय करण्याची प्रथा अनेक भागामध्ये आहे बघा हा उपाय. तर उपाय कोणता आहे बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करावी. अकरा तुळशीची पानं महालक्ष्मीला आपण अर्पण करावी आणि महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी मंत्राचा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो. तर मैत्रिणींनो, अकरा तुळशीची पानं पाण्यामध्ये घालायची आणि हे पाणी आपण आपल्या पूर्ण घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये शिंपडावं. या पाण्यानं आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करते आणि लक्ष्मी प्राप्तीस मदत मिळते असं सांगितलं जातं. याबरोबरच संध्याकाळी अकरा तुळशीची पानं गंगाजलामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही स्वच्छ धुतलेली पाने एका दिव्यामध्ये ठेवायची आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर ठेवू शकता. हा दिवा प्रज्वलित करा, कारण घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. शिवाय कर्जमुक्तीसाठी सुद्धा आपल्याला सहाय्य मिळतं, म्हणून हा दिवा निश्चितच आपण प्रज्वलित करायचा आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि अत्यंत शुभसुद्धा मानलं जातं. तुम्हाला हवं असेल तर नदी किंवा तलावामध्ये जर शक्य असेल तर तुम्ही निश्चितच हा उपाय करा. नदी किंवा तलावामध्ये दीपदान करा, पिठाचा दिवा बनवा, कणकेचा दिवा बनवा आणि तो वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर ठेवायचा आणि त्या पाण्यामध्ये नदी, तलाव जे काही असेल त्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा, सोडावा. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तर न विसरता मात्र फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावा. असं मानलं जातं की हे दीपदान केल्यामुळं शनी, राहू, केतू आणि यम यांचे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहू शकते आणि आपल्याला भरभरून धनलाभ होण्यास सुद्धा मदत मिळू शकते. मैत्रिणींनो, हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केले तर आपल्या आर्थिक स्थितीमध्ये सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणण्यास मदत मिळू शकते, असे बरेच जणांचे अनुभव असल्याचं सांगितलं जातं. हा अनुभव तुम्हीसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला हा माहि ही माहिती किंवा हा व्हिडिओ पूर्ण उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.